नमस्कार, आज मी तुम्हाला ताज्या मेथीचे एकदम सॉफ्ट नरम असे थेपले सोप्या पद्धतीने अगदी झटपट कसे बनवायचे हे दाखवणार आहे. तुम्ही हे थेपले सकाळी नाश्त्याला, दुपारी जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला कधीही करू शकता. तसेच मुलांच्या टिफिनमध्ये किंवा प्रवासामध्ये बनवून नेऊ शकतात. आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ताज्या मेथीचे थेपले बनवण्याकरता मी इथे एक जुडीचे मेथीचे पाने घेतले आहे. ही मेथी मी स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून घेतलेली आहे. आता आपण थेपल्यासाठी वाटण करूया. त्याकरता मी दहा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरचीचे तुकडे, एक इंच आलं मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता तसेच दळून घेतले आहे. दळताना त्यात एक चमचा जिरे टाकले आहे. आता चॉपिंग बोर्डवर मेथी घेऊन बारीक कापून घेऊया. शक्य होईल तेवढी मेथी बारीक कापावी. अशा पद्धतीने मी मेथी बारीक कापून घेतली आहे. आता एक वाटी कोथिंबीर सुद्धा बारीक कापून घेऊया. आता थेपले बनवण्याकरता पीठ मळून घेऊया. मी इथे चार वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यात एक वाटी बेसन पीठ टाकूया. बेसनामुळे थेपल्याची चव खूप छान लागते, त्यामुळे बेसन पीठ नक्की टाकावे. बेसन व गव्हाचे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेऊ. या पिठात दोन चमचे हळद, दोन चमचे तिखट, चवीनुसार मीठ टाकूया. हातावर दोन चमचे ओवा रगडून टाकूया. ओव्यामुळे थेपल्याची चव छान लागते. आता चार चमचे पांढरी तीळ टाकूया. तसेच दळलेले लसूण, मिरची, आल्याचे वाटण पिठात टाकूया. दोन चमचे तेल टाकूया. तेल टाकल्याने थेपले छान मऊसर होतात. मी इथे एक वाटी दही घेतले आहे. दही टाकल्याने आपले थेपले अगदी सॉफ्ट होतील. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. बारीक चिरलेली मेथी टाकूया. हे सर्व जिन्नस पिठात व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊ. ताज्या मेथीत ओलावा असतो, त्यामुळे पाणी घालण्याआधी व्यवस्थित मेथी पिठात चोळून घेऊ.
आता थोडे थोडे पाणी वापरून चपातीला लागते तसे पीठ मऊसूत मळून घेऊ. मऊसूत पीठ मळल्याने थेपलेसुद्धा सॉफ्ट होतात. आपले पीठ मळून झालेले आहे. त्यावर आता एक टेबलस्पून तेल टाकून पुन्हा एकदा मळून घेऊ. आता हे मळलेले पीठ सेट होण्यासाठी दहा मिनिटे झाकून ठेवू. दहा मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपले पीठ छान मऊसूत सेट झालेले आहेत. आता मेथीचे थेपले बनवण्याकरता या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यावे. आता थेपले लाटून घेऊया. एक गोळा घेऊन कोरड्या पिठामध्ये घोळून पोलपाटावर जमेल तेवढा पातळ असा थेपला लाटून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चपातीप्रमाणे पातळ असा थेपला लाटून घ्यायचा आहे. आता थेपले शेकण्याकरता तव्यावर एक चमचा तेल लावून घेऊया. त्यावर थेपला टाकूया. बाजूने थोडेसे तेल सोडून थेपला हाय गॅसवर शेकून घेऊ. अशा पद्धतीने सर्व थेपले हाय गॅसवर शेकून घेणार आहे. हाय गॅसवर थेपले शेकल्यामुळे ते खूप सॉफ्ट होतात. जर तुम्ही लो किंवा मीडियम गॅसवर थेपले शेकल्यास ते कडक होऊ शकतात. दोन्ही बाजूस तेल लावून थेपले व्यवस्थित शेकून घेऊ. तुम्ही बघू शकता सॉफ्ट असा थेपला तयार झाला आहे. मी तुम्हाला दाखवते मेथीचे थेपले किती सॉफ्ट झालेले आहेत. याची चार पदरी बारीक अशी घडी होत आहे आणि त्याचा बारीक रोलही करता येत आहे. अशा पद्धतीने मेथीचे सर्व थेपले बनवून घेतले आहे. हे थेपले मिरचीचे लोणचे, आंब्याचे लोणचे व दह्यासोबत खायला खूप छान लागतात. हे थेपले दोन ते तीन दिवस सहज टिकतात. लांबच्या प्रवासासाठी तुम्ही सहज बनवून नेऊ शकतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकन प्रेस करा.